बीडच्या परळीमधून, कारण मुंडे भाऊ बहिणींचा बालेकिल्ला असलेल्या परळीमध्ये मनोज जरांगेंनी घोंगडी बैठक घेतली. वैद्यनाथ नगरीतून सांगतो, मला आरक्षण द्या, राजकारण मला करायचं नाही, तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुमची खैर नाही, असं आव्हान त्यांनी दिलंय. तर दरम्यान कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतल्याची सुद्धा माहिती समोर आली. अंतरवाली सराटीत जाऊन काल रात्री उशिरा जरांगे आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली, त्यांच्यात चर्चा झाल्याचंही बोललं जातंय. तर यावेळी जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलेला आहे.
अंदाजा घ्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात काय होईल, सुट्टी नाही. तुम्हाला आणखी एकदा सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. माझ्या समाजाचा आणि माझा हट्ट आहे, आमचा हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आम्हाला पाहिजे ते द्या. तुम्ही जर नाही दिलं तर पुन्हा एकदा सांगतो, एकशे तेरा आमदार या राज्यात येऊच देणार नाही.